गेली माया कबीर देवाची पांढरी, विठ्ठल रुक्मिणीची सात त्याला भारी, विठ्ठल रुक्मिणीची सात त्याला भारी. बोरगाव या गावाला धनगर या कुळीला, आला एक ढाण्या वाघ जन्माला. बापू बीर नाव माहिती सर्वाला, अन्य वडला गावाला कोड पडला पाला. गावाच्या सुखासाठी संसार चोरेला, गावाच्या सुखासाठी संसार चोरेला. आता तुमच्या कृपेने गाव राहिल्या आनंदाने, आपा तुम्ही यावे पुन्हा जन्मून, आपा तुम्ही यावे पुन्हा जन्मून. आपणच्या स्मृती दिनानिमित्ताने लावलं ववीच मैदान, श्रद्धांजली वाहून जाऊ सुंदराने, श्रद्धांजली वाहून थाप मारी झाडून. सुंदरानु या मांडले, सुंदरानु मांडले, मैदानाच्या या जाग्याला बघा, मैदान जाग्याला. देवाचे रंग वंदून बघा, देवाचे रंग वंदून, जातो माझ्या या वाटेला बघा, जातो माझ्या वाटेला. सात चाल या माडीला बघा, सात चाल माडीला, रंग तोरा या वंतीला बघा, रंग तोरा वंतीला. तो महिना लागेल बघा, महिना लागेला, सातवा महिना लागेल बघा, महिना लागेला.
विचार होती या करीत
अय आता काढ नको, अजून दोन आणि एक चाल झाल्या काढ, तेव्हा खाली बसते तरी सगळी.
बरोबर. विचार करीत.
तर मात्र त्या ठिकाणाला
सात महिला गंगा सोरावंतीला 7 महिने गर्भाला झालं, ढवाळ या गंगा सोरावंतीला लागलं. गंगा सोरावंतीने विचार मनाचा केला, आता ढोवाळ जेवण मागितलं पाहिजे, बापाला कळवलं पाहिजे. म्हणून गंगा सोरावंतीने काय केलं, पिपरणीचं पान तोडलं, डोळ्यातलं अंजन काढलं, हराळीच्या काळीनं राजा धुमिताला पत्र लिहू लागली त्या जागाला.
आणि एवढ्या बघा वेळात
एवढ्या बघा एवढ्या बघा वेळात एवढ्या बघा टायमात.
त्या ठिकाणाला
सवाती गंगा सोरावंतीनं पत्र लिहिलं, बापा पित्या 7 महिने झाले की माझ्या गर्भाला ढोवाळ लागले, तेव्हा ढोवाळ जेवण मला पोच करावं. पिपरणीच्या पानावर लिहिलं, गिन्यान्या राघवाला बोललं, गिन्यान्या राघवाच्या ती पत्र गळ्यात बांधलं आणि गिन्यान राघू उडून राजा धुमिताच्या राजवाड्याला निघून गेला आणि
जेलच्या मात्र जवळ जाऊन त्या ठिकाणी बसला राहिला.
जवळ गेला आणि ती पत्र त्या समोरच्या सोप्याला टाकलं. टाकल्यालं पत्र पान पडलेलं या प्रधानानं बघितलं त्या जाग्याला.
आता एवढ्या बघाया वेळात, एवढ्या बघा काय
आताच नव्हता, आताच नव्हता, आताच नव्हता बोट.
आणि अजून बसायचे सगळी खाली.
या ठिकाणी
टाकल्यालं पत्र प्रधानानं उचललं, उचललेलं पत्र या प्रधानानं वाचलं आणि राजाजवळ गेला आणि राजाला पत्र दाखवलं, वाचून त्या जाग्याला.
तसं का पत्र वाचून दाखवल्यानंतर मात्र त्या टायमाला
राजाची तळव्याची आगीन मस्तकाला गेली, लेक नसून वादीन पोटाला आली, लेकीन केसान गळा कापला, असली लेक जिवंत ठेवायची कशाला, असा राजा बोलू लागला. पण प्रधानानं सांगितलं, महाराज लेकीला मार्या पण काहीतरी युक्तीनं मार्या, राग आणि भीक माग व्हायला नको.
होय, आणि म्हणून मात्र लागला होता प्रधान सांगाय त्या टायमाला.
प्रधानानं सांगितलं, रानावनात जायचं, विषाचं प्राणी सराट बेडाक मारायचं, त्याच सारान करायचं, विषाचं जेवण गंगा सोरावंतीला देऊया. म्हणजे गंगा सोरावंती विषाचं आणि खाल्ले की आपोआपच मरून जाईल.
आणि म्हटल्यानंतर मात्र त्या टायमाला
गोष्ट पटली राजाला, राजाने शिपाई राणा मनात पाठवून दिलं त्या जागेला.
एवढ्या बघाया
आता काढ, आता आता काढ.
रायाच्या या जाग्याला राजानं सांगितलं, प्रधानानं सांगितल्याप्रमाणे वनात गेली, सराट बिराट मारून आणलं, तिथं विषाचं सारण तयार केलं.
आणि करून तिना मात्र ती सारण त्या टायमाला
सारण त्याला तयार केलं, त्याचं लाडू काढून तयार केलं. एका दुर्डीत खण चुळी घातली, 3 दुर्ड्या लाडू कानुल्यानं तयार केल्या, अशा 4 दुर्ड्या तयार केल्या.
ते फोटो तेवढा पाठवा मोबाईलवर कोणाच्या पण.
तयार केल्या चार दुर्ड्या मात्र त्या ठिकाणाला लागला होता काय सांगायला.
पाचवी दुर्डी चांगल्या अन्नाची तयारी केली आणि बोलवून या अंकाळ मंकाळ दासीला घेतला आणि सांगितलं, बायानो हे अन्न घ्यायचं, सात ताल म्हाडीला जायचं आणि या ढोळ जेवण आणलेलं गंगा सोरावतीला चारायचं.
म्हणून मात्र सांगितलं होतं चार दुरड्या दिल्या होत्या, त्यातली पाचवी दुरडी मात्र त्या जाग्याला.
पाचव्या दुर्डीतलं अन्न तुम्ही खायचं, 4 दुर्डीतलं तिला खाऊन द्या. अन्न खाऊन झाले की तिला रात्रभर गोष्ट सांगायची आणि तिला पाठवून मारायची, असं या अंकाळ मंकाळ दासीला राजानं सांगितलं. आणि अंकाळ मंकाळ दासी दुर्ड्या शिरतीला घेतल्या आणि सात ताल म्हाडीला निघून चालले त्या.
आणि एवढ्या बघा वेळात, एवढ्या बघा टाइमात,
चाल करीत वाट चाल करीत
त्या ठिकाणी
गंगा सोरावतीला ढोळ घेऊन हे अंकाळ मंकाळ दासी वनाच्या जाग्याला निघून गेले.
त्या का वनाच्या जाग्याला निघून गेल्यानंतर वनाच्या ठिकाणी प्रकार कुठला
वाट चाल करीत हंकाळ मंकाळ दासी दमली, म्हणजे थोडा वेळ आपण झाडाखाली विश्रांती घेऊया म्हणून दुपारच्या पाऱ्याला हंकाळ मंकाळ दासी झाडाखाली बसली आणि गंगा सोरावंती साताल माडीवर बघत होती की माझ्या बापानं ढोवाळ जेवण पाठवलेलं.
होय, मात्र घेऊन लागल्या त्या यायला म्हणून विचार करते म्हणाला,
हंकाळ मंकाळ दासीनं विचार केला, राजानं विषाचं अन्न केलंय, हे बघूया काय म्हणजे
काय होतंय बघायचं म्हणून हंकाळ मंकाळ दासीने विचार केला म्हणाला, आणलेल्या जेवणातला मात्र एक तुकडा काढला असायला.
दुर्डीतला कानुल्याचा तुकडा करला, झाडावर कावळा वरडत होता, त्या कावळ्याला तो कानुल्याचा तुकडा टाकला, टाकल्याला तुकडा त्या कावळ्यानं खाल्ला आणि भरपूर कावळा तिथंच मरण पडला. त्या वेळाचा काय एवढ्या बघा दैवाचा
आणि एवढ्या बघा एवढा बघा
तुम्ही पाहिलं काय एवढं तुम्ही पाहिलं
म्हणून
तो कावळा खाल्ला तुकडा तडफडून मरून पडला. एवढंच ती गंगा सोरावती सात ताल मारून बघत होते.
आणि बघित असताना मात्र काय दिसला असायला,
हंकाळ मंकाळ दासीनं दुरड्या घेतल्या आणि हंकाळ मंकाळ दासी सात ताल माळीला निघून आले.
जशी का सात तालमाडीला निघून आल्यानंतर प्रकार कुठला घडला असायला
सात ताल माळीला निघून आली. गंगा सोरावतीला हंकाळ मंकाळ दासीला बघून आनंद वाटला. माझ्या बापानं माझ्यासाठी डोहाळ जवान पाठवलं. गंगा सोरावतीला आनंद झाला. गंगा सोरावती हंकाळ मंकाळ दासी गोपागुसी करू लागले त्या जागा.
त्या ठिकाणी.
हा
आता 5 मिनिटं छंदिक म्हणायचे.
बरोबर.
गोरगरिबांचा होता
आधार बापू बिरू वाटे गावकर, गोरगरिबांचा होता आधार बापू बिरू वाटे गावकर.
गोरगरिबांचा
गोरगरिबांचा होता आधार बापू बिरू वाटे गावकर. गोरगरिबांचा होता
आधार बापू बिरू वाटे गावकर. गावाचे कल्याण करण्यासाठी आपण कायदा घेतला, आपण कायदा घेतला. आपल्या आपण कायदा हातात घेतला होता कल्याणासाठी.
गावाच्या कल्याणासाठी.
नाही अडले कधी, नाही नडले कधी, देव देव होता पाठीवर, गोरगरिबांचा होता आधार, बापू वीरू वाटे गावकर.